इगतपुरीमध्ये मनसेचं तीन दिवसीय शिबिर आहे आणि या शिबिरासाठी Raj Thackeray हे इगतपुरी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, महानगरपालिका निवडणुका या सर्व पार्श्वभूमीवर या शिबिरामध्ये पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना Raj Thackeray मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यासाठी Raj Thackeray हे इगतपुरी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेले आहेत. किरण,
आताच काही वेळापूर्वी Raj Thackeray हे इगतपुरीमध्ये दाखल झालेले आहेत. मनसेच्या वतीने तीन दिवसीय शिबिराचं आयोजन हे इगतपुरीमध्ये करण्यात आलेलं आहे. इगतपुरीच्या एका रिसॉर्टमध्ये हे तीन दिवस चिंतन मनसेचं होईल आणि या संपूर्ण कार्यक्रमासाठी राज्यातील वेगवेगळ्या काही खास मनसेच्या नेत्यांनाच निमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि Mumbai तून सुद्धा काही वरिष्ठ नेते हे इगतपुरीमध्ये दाखल झालेले आहेत. आगामी महापालिका निवडणुका असतील त्या संदर्भात मागच्या काही दिवसांपासून Uddhav Thackeray ंच्या Shivsena सोबत ज्या युतीच्या चर्चा चालू आहेत या सगळ्या अनुषंगाने या बैठकीमध्ये चर्चा होईल अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. अतिशय लिमिटेड लोकांना या शिबिरासाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे, त्यामुळे मीडियाला सुद्धा या संपूर्ण ठिकाणी खरं तर परमिशन या कव्हरेजसाठी देण्यात आलेलं नाहीये.
बरं
आता काही वेळापूर्वी Raj Thackeray दाखल झालेले आहेत, त्यामुळे आगामी महापालिका निवडणुका कुठल्या एकूणच मुद्द्यावरती लढायची किंवा रणनीती काय असेल, प्लॅन काय असेल त्या संदर्भात चर्चा होईल आणि त्याच पद्धतीने Uddhav Thackeray ंच्या Shivsena सोबत युती मनसेची होईल अशा पद्धतीच्या स्थानिक हे मनसे नेत्यांना वाढते त्याही संदर्भात Raj Thackeray या सगळ्या लोकांचं म्हणणं ऐकून घेतील आणि त्यानंतर ते मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे नेमकं Raj Thackeray काय मार्गदर्शन करतात आणि या संपूर्ण तीन दिवसीय शिबिरामध्ये काय काय निर्णय होतात हे बघणं महत्वाचं असेल.
जी, ठीक आहे जी. तुम्ही या शिबिरावर किरण लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.